आपल्या चॅनल चॅनल आपली बातमी आपलं भारत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने निलेश सामरे यांच्या भगिनी तसेच भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण तालुक्यातील विविध एकूण तेवीस ठिकाणी सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी आपण लोकसभेत जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत असल्याचं सांबरे यांनी या प्रसंगी बोलताना सांगितलंय नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे अपक्ष म्हणून भिवंडी लोकसभा क्षेत्रातून अपक्ष म्हणून उभे होते या निवडणुकीत जरी त्यांचा पराभव झाला असला तरी देखील अपक्ष उमेदवार असतानाही त्यांना मिळालेली मतं ही, ही लक्षवेधी होती सुज्ञ असलेल्या मतदारांनी सांबरे यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा कौल त्यांना दिला होता म्हणूनच अशा लोकांच्या मतांचा आधार राखून आपण पराभव झाला असला तरीही लोकसभा निवडणुकीत जे आश्वासन दिली होती त्यांची पूर्तता करण्याच्या उद्देशाने आजचे हे उपक्रम उपक्रम चालू के उपक्रम चालू केले आहेत तसेच यापुढेही असे अनेक जनतेच्या सेवेत राहतील केवळ निवडणूक लढवणे हा हेतू कधीच नव्हता जनतेची कामं योग्यरित्या झाली पाहिजेत म्हणूनच आपण निवडणुकीला सामोरं गेलो होतो असं देखील सामरे म्हणाले जिजाऊ भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत वाढदिवस फक्त निमित्त उद्देश मात्र सामाजिक दायित्व या संकल्पनेसाठी मोफत एकूण तेवीस ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम सुरू करण्यात आले यात मोफत आरोग्य केंद्र अभ्यासिका शिवण क्लास रिक्षा प्रशिक्षण केंद्र मेहंदी क्लासेस स्पर्धा परीक्षा केंद्र रक्तदान शिबिर रुग्णांना फळे वाटप निराधार मुलांसोबत स्नेहभोजन ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम ब्युटी पार्लर क्लासेस यासारखे विविध कार्यक्रम संपन्न झाले याचबरोबर जिजाऊच्या जनसंपर्क कार्यालयाचंही उद्घाटन करण्यात आलाय गरीब आणि गरजू व्यक्तींना या उपक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लाभ मिळावा हा जिजाऊ संस्थेचा उद्देश आहे नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेले आरोग्य केंद्र विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका महिलांसाठी विविध लघु उद्योगांचं प्रशिक्षण यासारखे अनेक उपक्रम संस्था संपूर्ण कोकण विभागातील विविध ठिकाणी गेली पंधरा वर्ष राबवत आहे आता कल्याणसह हो शहाड अंबिवली आणि टिटवाळा परिसरातही व्यापक स्वरूपात हे उपक्रम राबवण्यात चालू करण्यात आले असून त्याचा जास्तीत जास्त लाभ येथील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन यावेळी निलेश सांब्रे यासह मोनिका पानवे यांनी केलंय या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जाती धर्मापलीकडे जाऊन जे सुशिक्षित मतदार आहेत ते जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन त्यांनी सर्वांनी मतदान केलेलं आहे मग त्यांना आश्वासन दिलेल्या पूर्ततेसाठी पहिलं पाऊल आज उचलण्यात येत आहे पाच जिजाऊची आरोग्य दिलीप होत आहेत पाच ठिकाणी जिजाऊच्या गरिबांच्या मुलांना चांगल्या अभ्यासिका जो मोठी आहे मेहंदी क्लासेस ब्युटी पार्लर क्लासेस महिलांना सक्षमीकरणासाठी त्याचं उपणतं त्याचबरोबर दोन रक्तदान शिबिर आता जो रुक्मिणी देवी रुग्णालयाला भेट देण्यात आली तिथली परिस्थिती बघितल्यानंतर प्रचंड दुःख होते मनाला वेदना होतात तर मुंबईच्या बाजूला असणारं कल्याण महानगरी जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून ज्याचं नोंद आहे कल्याण नागरीची या कल्याण नगरीमधल्या रुग्णालयामध्ये लोकसंख्या प्रचंड वाढते अनेक बिल्डर्स लोकांमध्ये पार्टनर राजकारणी घुसत आहेत सत्ताधारी घुसत आहेत मोठमोठे मुट टॉवर होत आहेत परंतु त्या शहराची परिस्थिती बघितली पिण्याच्या पाण्याची दुरावस्था रस्त्यांची दुरावस्था आणि आता बघितल्यानंतर ज्या शहराचं ज्याच्यावर भार आहे त्या रुग्णालयामध्ये सदा एम डी फिजिशियन नाही आहे पिडियाट्रिशन नाही गायनाईक नाही इतकंच नाही तर सर्जन नाही यापेक्षा दुसरी दुःखाची गोष्ट असूच शकत नाही आताच आम्ही डॉक्टरांना आश्वासित केलं उद्याला कमिशनर मॅडमची भेट घेतो जर महापालिका सक्षम नसेल तर आम्ही आमच्याकडनं जिजाऊ संस्थेकडनं या रुग्णालयाला एमडी फिजिशियन एमडी गायनाईक पिडियाट्रिशियन भले ते दोन दोन चार चार तास बसतील आणि फुल टाईम सर्जनची व्यवस्था करून देऊ का आमच्या कुठल्याही बांधवाला भगिनीला उपचारासाठी कुठल्याही खाजगी रुग्णालयात जाऊन मोठ्या प्रमाणात पैसे द्यावं लागणार नाही ज्यांची परिस्थितीत नाही त्यांचं उद्या मरण होता कामाने त्यांना वाचवणे ते आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहेत ते समजून वाचवण्यासाठी जिजाऊ कार्यरत लोकसभेत चांगली मतं मिळालेली आहेत तर आगामी संदर्भात काय रणनीती असली आपली सुरुवातच समजा ना तुम्ही ज्याने ज्यांनी आश्वासनपूर्तता केलेलं आपण बघितलं असेल का एकदम उमेदवार पराभूत झाला का दुसऱ्या निवडणुकीला दिसतो ही आपल्या भिवंडी लोकसभेची परंपरा आहे पण आम्ही नाही आम्ही चार तारखेपासून पराभूत झालो तरी पाच तारखेपासून कामाला सुरुवात केलेली आहे जी जी समाजाला आश्वासनं दिले ती येत्या दोन ते तीन वर्षामध्ये शंभर टक्के पूर्ण कर विधानसभेच्या किती जागा लढवणार बघूया आता कोकणची लोक आलेले आहेत आमच्याकडे आता एवढ्या तर धुळ्यासाठी पण नंदुरबारवरून आलेले आहेत बघूया आता जेवढ्या जेवढ्या प्रमाणात तरुण दे महाराष्ट्रातून सांगतील तेवढ्या सीट लढू आम्ही आजची राजकीय परिस्थिती बघितली तर एवढी मतं दोन तीन विधानसभेमध्ये आम्हाला दोन लाख मतं देखील मिळाल्या समजायचं आमच्या दोन जिल्ह्यामध्ये तर आपला पक्ष सर्वात मोठा आहे आणखीन इतर जिल्ह्यातून मागणी आल्यास जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन आम्ही त्या विचार विचारतो